आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोरोचीमधील शंकर कोयला एजन्सी नावाचा कोळसा कारखान्याचा अनेक वर्षापासून त्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना त्रास होत होता. त्या ठिकाणी असणारी शेजारी घरे व त्यामध्ये अन्न पाण्यामध्ये घरामध्ये सर्वच ठिकाणी कोळशाची पावडर हवेत उडून येत होती आणि त्यामुळेच त्या भागातील 4 नागरिकांना घशाचा कॅन्सर झाला. या कारखान्यामधून येणाऱ्या हवेतील कोळशाच्या धुळीमुळे होणाऱ्या प्रदूषणाचे गांभीर्य लक्षात घेऊन सॅम आठवले व युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने एक वर्षापूर्वी हे आंदोलन हाती घेतलं होतं. त्यानंतर वेळोवेळी मोर्चे, निवेदने, गावसभेमध्ये मांडणी आणि कायदेशीर भूमिका घेऊन आज अखेर कोळसा कारखान्याचे पाणी व लाईट कनेक्शन बंद करून कोळसा कारखाना बंद केला. त्यामध्ये कोरोचीचे विद्यमान सरपंच संतोष भोरे यांनी प्रशासनातून ठामपणे भूमिका मांडून हा कारखाना बंद करण्यामध्ये मोलाचे सहकार्य दिले. या अनुषंगाने भागातील नागरिकांनी या ठिकाणी पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. आंदोलनामधील सहभागी प्रमुख व्यक्तींचा त्या ठिकाणी आभार मानले. त्यावेळी उपस्थित सॅम आठवले, सरपंच संतोष भोरे, उपसरपंच विकी माने, विजय चव्हाण, सदाशिव बडिगणी, संजय कोरवी, हुसेन पटेल व त्या ठिकाणचे प्रमुख व्यक्ती व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट. यामध्ये रक्तलघवी व इतर काही.